आगमन होणार आहे. नुकतंच संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं पुण्यनगरीत आगमन झालेलं आहे. पुणे मनपाचे जे आयुक्त आहेत त्यांच्या हस्ते या पालखीचं जे आहे ते स्वागत करण्यात आलेलं आहे आणि आपण पाहतोय की पुण्यनगरीत मोठ्या संख्येने जे आहेत वारकरी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपण पाहतोय की पुण्यनगरीमध्ये मोठ्या संख्येने या ठिकाणी जे आहेत वारकरी जे आहेत दाखल झालेले आहेत. खरं तर संत तुकाराम महाराज यांची जी पालखी आहे ती नुकतीच पुण्यनगरीमध्ये दाखल झालेली आहे. या ठिकाणी टाळ मृदुंगाच्या गजरावरती हे जे वारकरी आहेत या वारीमध्ये जे आहेत सहभागी झालेले आहेत. दादा, कुठून आलाय?
बीड.
काय मागितले पांडुरंगाकडं?
काय काय नाही मागितलं.
पांडुरंगाकडे काय मागितलंय? तुम्ही वारीमध्ये सहभागी झालाय, कधीपासून वारी करताय?
4-5 वर्ष झाले, 5 वर्ष झाले.
4-5 वर्ष. काय मागितलं पांडुरंगाकडं?
अजून तर काहीच नाही मागितलं.
दादा, तू कुठून आलाय?
अंबाजोगाई. अंबाजोगाई.
आंबेजोगाई. काय मागितलं पांडुरंगाकडं?
काहीच नाही.
काही नाही. बघतोय की मोठ्या संख्येने वारकरी जे आहेत या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. नुकतंच संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं जे आहे पुण्यनगरीमध्ये आगमन झालेलं आहे. आपल्यासोबत इतरही काही वारकरी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. बाबा, कुठून आलाय?
बीड जिल्हा, पावनधाम.
बीड जिल्हा. बरं, किती वर्षापासून वारी करताय?
15-20 वर्षापासून. हो हो.
15-20 वर्षापासून. काय मागितलं पांडुरंगाकडे?
काही नाही मागितलं पांडुरंगाला, हाय असंच आयुष्य चांगलं दे म्हणून.
बरं आहे, असंच आयुष्य दे, चांगलं दे असं पांडुरंगाकडे त्यांनी मागणं केलेलं आहे. आपल्यासोबत इतरही काही वारकरी महिला आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण बोलणार आहोत. माऊली, कुठून आलात? कुठून आलाय?
पैठण, पैठण बोल.
पैठणहून आलाय. हा, आपण पाहतोय की इतरही काही वारकरी महिला आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधणार आहोत. माऊली, कुठून आहे? कुठून आलाय?
आम्ही पावनधाम, पावनधाम.
कधीपासून वारी करता?
2-3 वर्ष झालं.
2-3 वर्ष. बरं, काय मागितलं पांडुरंगाकडं?
काय नाही, हे समाधान.
एखादा अभंग म्हणा की.
अभंग मॅडम म्हणते ना. अभंग म्हणा, अभंग.
माऊली, कुठून आहे तुम्ही?
आम्ही अंबाजोगाई आलो.
अंबाजोगाई. किती वर्षापासून वारी करतात?
आम्ही 2 वर्षापासून येते.
2 वर्षापासून. बरं, काय मागितलं पांडुरंगाकडं?
काय नाही, चांगलं ठेवलेलं देवानं मला.
एखादा अभंग म्हणा की, अभंग.
अभंग म्हणते की. हा म्हणते.
म्हणा. एखादा अभंग म्हणा.
धावत धावता त्रिनंदनाये शिलका नाही, धावत धाव माझे जातोय लोक, माझ लोक जातोय की. धावत धावत त्रिनंदनाये शिलका नाही, बोल दत्ता बोल दर्शन देशील का नाही, तुझ वाचोने चैन पडेना, रूप पाहण्या योग घडेना, या नयनाला पाहून येशील का नाही, बोल दत्ता बोल दर्शन देशील का नाही, बोल दत्ता बोल दर्शन देशील का नाही. फटकाची मूर्ती पाहुनी मजला आनंद होतो माझ्या मनाला.
पीतांबर अलंकारास येशील का नाही, बोल दत्ता बोल दर्शन देशील का नाही, वाणी माझी भक्ती पाहून.
खरं तर भक्तीमध्ये पाहतोय या ठिकाणी वारकरी जे आहेत ते तल्लीन झाल्याचं पाहायला मिळतंय. आपल्यासोबत इतरही काही वारकरी आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधणार आहोत. बाबा, कुठून आलाय?
देहूवरून आलो साहेब, देहूवरून.
किती वर्षापासून वारी करताय?
8 वर्षापासून.
8 वर्षापासून.
हो.
काय वारीमध्ये सहभागी झाल्यावर काय आनंद मिळतो?
समाधान, सुखी समाधान, सगळ्या जीवाचं सगळं सफल होतं, पाप पुण्य सगळं आपलं निघून जातं.
बर.
ह्याच्याकरता बी वारी करतात, काही काही करतात की काही हौसानी करतात, काही नवसानी करतात, असं काही नाही.
हो हो.
आम्ही मनाच्या समाधानी पांडुरंगाच्या इच्छाप्रमाणे 10 वर्ष झाले वारी करतोय आम्ही सगळेजण.
आता या वारीमध्ये तुम्ही सहभागी झालाय, मोठ्या संख्येने वारकरी आलेत, काय मागितलं पांडुरंगाकडे?
पांडुरंगा काय नाही मागितलं, फक्त सुख समाधान.
याची दान दे देवा.
तुझा विसर न व्हावा,
गुण गाई नावडी हीच सर्व माझी जोडी.
पुन्हा गाई नावडी, हेच माझी सर्व जोडी.
एखादा अभंग म्हणा की बाबा.
म्हणू की म्हणा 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 रे.
धाव घाली विठू आता चालू नको मंद, धाव घाली विठू आता चालू नको मंद,
धाव घाले विठू चालू नका मंद, धाव घाले विठू
आता चालू नको मंद. बडवे मज मारे जाती काही केला अपराध, बडवे मज मारे जाती काही केला अपराध. विठ्ठलाचा हार तुझा कंठी कैसा आला, विठ्ठलाचा हार तुझा कंठी कैसा आला, आला.
तुझ्या कंठी काय चाला, मंची माला देव बाटवीला, शिव्या देऊन मंची माला देव बाटवीला, विठोबाचा तुझ्या कंठी काय चाला, विठोबाचा तुझ्या कंठी काय चाला.
शिव्या देऊन म्हणती आवजीदा तारा तुझ्या द्वारीचा पुतळा, आवजीदा तारा तुझ्या द्वारीचा
पुतळा.
खर तर आपण बघतोय, बाबा काय सांगाल, वारीमध्ये सहभागी झालाय?
वारी एकदम मस्त वाटतोय, आनंद वाटतोय.
बघतोय अभंगामध्ये जे आहे ते वारकरी तल्लीन झालेले आहेत. नुकतंच संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं पुण्यनगरीमध्ये आगमन झालेलं आहे. मोठ्या उत्साहामध्ये वारकऱ्यांमध्ये मोठा उत्साह दिसतोय. हातामध्ये टाळ मृदुंगाचा गजर सुद्धा पाहायला मिळतोय. काय
खूप आनंद वाटतो. दिंडीमध्ये आम्ही वारी चालले, खूप आनंद सोहळा वाटतो आम्हाला, की असं वाटतं चालत नाही सारखं आम्हाला दमल्यागत वाटत नाही, काही नाही, खूप आनंद वाटतो आम्हाला.
तुम्ही किती वर्षापासून येता?
5 वर्ष झाले माझे.
असं थकवा वगैरे काही जाणवत नाही वारीत?
जाणवत नाही दिंडीत, मला काही जाणवत नाही. मोकळं चाललं की थकवा जाणवतो, पण दिंडीत चालल्यावर थकवा जाणवत नाही.
काय पांडुरंगाकडे 5 वर्ष झाले येत आहे, काय मागितलंय?
काय माहित ना, फक्त सुख मागितलं पांडुरंगाकडे, आनंद मागितला, बाकी काही नाही. आनंद फक्त मागितला, आनंद.
इतरही काही वारकरी आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण बोलणार आहोत. माऊली, कुठून आलाय?
उर्से उर्से पवनानगर.
किती वर्षापासून वारी करता?
पहिलंच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष आहे. कसं वारीमध्ये सहभागी व्हावं का वाटलं?
आनंद एक लुटाव, मस्त वाटलं. हो, चांगलं वाटलं.
काय मागितलं पांडुरंगाकडे? पहिलीच वारी आहे.
सगळ्यांना चांगले सुख आयुष्य द्यावं, आयुष्य द्यावं, बरोबर पाऊस पड.
सगळ्यांना चांगलं आयुष्य द्यावं असं पांडुरंगाकडे त्यांनी मागितलेलं आहे. इतरही काही महिला या वारीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. ताई, कुठून आहे तुम्ही?
आम्ही इथूनच आहे, वारजे ब्रिज.
अच्छा,
आम्ही आता याला आलो, माऊलीला वाट लावायला आलेलो आहे.
बघतोय इतरही काही. माऊली, कुठून आहे तुम्ही?
आई सात्यावरून आलेलो आहे, साते मावळ. दिंडीचा खूप आनंद घ्यावा आणि आयुष्य चांगलं वाढव.
किती वर्षापासून येतात?
3 वर्ष झालंय, आता हे तिसरं वर्ष आहे.
का वारीमध्ये का सहभागी व्हावं असं वाटतं?
वारीत खूप आनंद लुटा भेटतो, मजा खूपच छान, गंमत जम्मत वाटते.
तुम्ही कुठून आले?
मी निघोजे खेड तालुका, खेड तालुक्यावरून आले तुम्ही.
तुम्ही कधीपासून येता?
माझं हेच वर्ष आहे. मला खूप दिवसापासून इच्छा होती, माझी आज ती इच्छा पूर्ण झाली, मला आनंद वाटला.
कुठपर्यंत वारीत जाणार आहे आता?
पंढरपूर पर्यंत जाणार आहे.
पंढरपूर पर्यंत.
हा.
पंढरपूर पर्यंत वारी जाणार. माऊली, तुम्ही कुठून आहे?
दौंडवरनं.
दौंडवरून. तुम्ही किती वर्षापासून वारी करता?
दुसरी वारी.
दुसरी आहे. आधी कोण करायचं घरात वारी?
कोण नाही, मीच सुरुवात केली.
तुम्हीच पहिली वारी करताय. काय मागितलं पांडुरंगाकडे दुसरी वारी?
नाही, सगळ्याला निरोगी ठेवा, आयुष्य चांगलं द्या, एवढं.
एखादा अभंग येतोय का?
नाही.
खर तर पाहतोय की मोठ्या संख्येने वारकरी जे आहे त्या वारीमध्ये तल्लीन झाल्याचं पाहायला मिळतंय. हातामध्ये भगवा पताका घेऊन हे वारकरी जे आहेत त्या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. पांडुरंगाचा जयघोष करत हे वारकरी जे आहेत ते वारीमध्ये सहभागी झाल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. बघतोय मोठ्या संख्येने वारकरी या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. या ठिकाणी अभंगाचा जयघोष करत हे वारकरी जे सहभागी झाले आहेत. बाबा, कुठून आलाय?
जवळके बुद्रुक, जवळके भैरवनाथ दिंडी मंडळ जवळके.
किती वर्षापासून वारी करता?
30 वर्ष, 30 वर्षापासून.
30 वर्षापासून. या वारीमध्ये आणि आधीच्या वाऱ्यांमध्ये काय फरक जाणवतो? यावेळी उत्साह कसा वाटतोय?
उत्साह वाढता उत्साह आहे, वारकऱ्यांचा वाढता उत्साह आहे. आणि आमची अपेक्षा आहे कसं वारकऱ्यांना सुविधा मिळाव्यात चांगल्या, आरोग्याच्या बाबतीत किंवा राहण्याच्या बाबतीत काय तर स्वच्छता पाहिजे.
स्वच्छता पाहिजे.
हा, स्वच्छता पाहिजे. हे जे वाटतंय का नाही त्यापेक्षा स्वच्छतेकडे लक्ष द्या, अन्न वस्त्र आणि निवारा या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे.
30 वर्ष झालं वारी करताय, पांडुरंगाकडे काय मागितलं यावर्षी?
सर्वांना सुखी ठेवू, विश्वबंधुत्व, विश्वबंधुत्व या दोन गोष्टी आम्हाला महत्वाच्या आहेत.
एखादा अभंग गा की, अभंग अभंग म्हणा एखादा.
वाराणसी गया पाहिली द्वारका, परिणय तुका पंढरीचा, परिणय तुका पंढरीचा. पंढरीशी कोणा नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका, पाया पडे जन एकमेका. तुका म्हणे जाय एक वेळा पंढरी, तयाची घरी यमन, तयाची घरी यमन.
बघतोय खर तर बाबा, काय सांगाल तुम्ही किती वर्षापासून येत आहे?
हा, 20 वर्ष झाली.
तुम्ही 20 वर्षा, कुठले आहे तुम्ही?
आम्ही आंबेगाव तालुका मंचर.
मनसर. काय मिळतं वारीत आल्यावर, काय आनंद मिळतो?
अहो, इथं आनंदच आहे सगळा, सगळाच आनंद आहे, आनंदी आनंद. असा सुख सोहळा स्वर्गी नाही, असा आनंद आहे इथे.
20 वर्षापासून येत आहे, काय मागितलं पांडुरंगाकडे? 20 वर्ष झालं वारी करताय.
काय नाही, सगळ्यांना सुखी ठेवू, शेतकऱ्यांना जास्त करून शेतकऱ्यांना सुखी ठेवू.
शेतकऱ्यांना सुखी ठेव.
हा.
बाबा तुम्ही कधीपासून वारीत येत आहे?
हा,
कधीपासून वारी करताय?
44 वर्ष झाली.
44 वर्ष.
44.
44 वर्षापासून. काय 44 वर्ष झालं वारी करताय, पांडुरंगाकडे काय मागितलंय वारीत?
हा, सुखी ठेव फक्त, दुसरं काय मागायचं.
काय उत्साह काय असतो वारीमध्ये? 44 वर्ष झालं वारीत करताय, काय उत्साह काय मिळतो, काय यामधनं काय मिळतं वारीत?
भरपूर रश आहे लागन तेवढा, भरपूर रश आहे वारीमध्ये. हा,
वारीमधली एखादी आठवण आहे का?
नाही नाही, अजिबात नाही.
नाही, तुमची एखादी आठवण वारीमध्ये 44 वर्ष झालं वारी करताय, एखादी चांगली आठवण?
एखादी चांगली आठवण आहेच ना भरपूर.
बघतोय एखादा अभंग म्हणा की बाबा.
पांडुरंगा श्रीरंगा, मेर पतंग तुझ्या हाती धागा, मेर पतंग तुझ्या हाती धागा, मेर पतंग तुझ्या हाती धागा.
पांडुरंगा श्रीरंगा, मी तो पतंग तुझ हाती धागा, मी तो पतंग तुझ हाती धागा.
पंचतत्वाचा कागद बनविला, पंचतत्वाचा कागद बनविला,
पंचतत्वाचा कागद बनविला, पंचतत्वाचा कागद बनविला.
निर्गुणान धागा जोडीला, निर्गुणान धागा जोडीला,
निर्गुणान धागा जोडीला, निर्गुणान धागा जोडीला.
पांडुरंगा धागावरा पांडुरंगा, मेर पतंग तुझ्या हाती धागा, मेर पतंग तुझ्या हाती धागा, मेर पतंग तुझ्या हाती धागा.
खर तर बघतोय मोठा उत्साह वारकऱ्यांमध्ये आहे. हे वारकरी जे आहेत संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं नुकतंच पुण्यनगरीत आगमन झालेले आहे आणि या वारीमध्ये मोठ्या संख्येने वारकरी हे सहभागी झालेले आहेत आणि पंढरपुराला पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी हे वारकरी निघाल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी साळुंकेसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.
धन्यवाद.